आणि शेतीमध्ये अतिशय त्यांना इंटरेस्टिंग शेती आहे आणि विशेष करून रहाणे ॲग्रोचं प्रोडक्ट इथून मोठ्या अकोल्यामध्ये ते जातं, ते घेतात आणि आपल्या रेग्युलरचे ते कस्टमर आहेत. आणि ते म्हटले की कार्यक्रम वर्धापन दिन आहे तर मी नक्कीच येते, तर आज ते उपस्थित झालेले आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. अकोला वासिम म्हणजे एवढा मोठा प्रवास करून आलेला आहे. आणि मी मॅडमला या ठिकाणी विनंती करतो की दोन शब्द आमचे प्रोडक्ट किंवा आमचं मॅनेजमेंट कसं आहे आपण व्यक्त करावं.
नमस्कार, मी अकोला विदर्भ. आमचा अकोला म्हणजे सोयाबीनसाठी प्रसिद्ध आहे. डाळिंब कोणीही पिकवत नाही आणि तुमच्यापेक्षा मी डाळिंबाच्या क्षेत्रात लहानच आहे, कारण डाळिंब मला बद्दल मी ब्लँक होती, पूर्ण ब्लँक होती. मला डाळिंब काय आहे कसं आहे काही माहीत नव्हतं, पण मला एक पिकवायची होती फळबाग म्हणून मी ती पिकवली. परंतु दोन वर्ष एक्स अक्षरशः मी फर्स्ट्रेट झाली, कारण मला कोणी ज्ञान सांगायला नव्हतं. आता तुम्ही जेंट्स लोक पिकवता डाळिंब, तुम्हाला त्याचा अनुभव येते की काय कसं आहे. मी तर एक लेडीज आहे, हा याला फोन करू दे, त्याला फोन करू दे, याची माहिती मिळव, त्याची माहिती मिळव, सगळं काही करून बसली. तसाच मला एक दुवा मग रहाणे सरांचा सापडला. त्यांचा दोन वर्षाच्या आधी मी युट्यूबवर बघितलं, भीत भीत त्यांना फोन केला की हे उचलतात की नाही आपला फोन. त्यांना फोन करून अक्षरशः एवढा त्रास दिला मी की बस. पहिल्या वर्षी माझं थोडं कमी प्रोडक्ट निघालं, दुसऱ्या वर्षी आमच्या घरचे लोक सगळे म्हणत काढून टाका, काही त्रास जास्त होतो. मग रहाणे सरांनी सांगितलं की मॅडम काढू नका, आपण पिकवून पाहू. म्हणून मागच्या वर्षी अक्षरशः मला साडेपाचशे झाडातनी साडेसात लाखाचं उत्पन्न झालं. आणि तेही राणे सरांनी सांगितलं की शंभर रुपये भाव आहे, पटकन विकून टाका. आम्ही विचार नाही केला, पटकन विकून विकून टाकलं. हा, आणि अक्षरशः म्हणतात ना की याच्यातूनही शहाणपण शिकल्या जाते. माझी अक्षरशः म्हणजे डीपी जळाली, एक महिना माझ्या याला पाणी नव्हतं, ती डीपी जळाली पूर्णपणे, डाळिंबाची बाग सोकली, झाडं फळा फळावर झाडावर फळं तसेच होते, पण परत बार धरला आणि त्या बारानं मला साडेसात लाख रुपये दिले. म्हणून याला म्हणतात वाईटातूनही चांगलं घडतात. त्यामुळे रहाणे सरांचे मी खूप आभार मानते, त्यांनी मला सजेशन दिलं. आता मी काढायचा विचार करणार नाही. <laughs> Thank you sir.
Thank you madam. आपण या ठिकाणी आपली मोलाची माहिती या ठिकाणी दिलीत, आपण या ठिकाणी उपस्थित.